रवी राणालाही वाटलं की आम्ही सात दिलेल्या जागा पर्याप्त नाही आहे, बडनेरा मतदारसंघाच्या सर्व चाळीस त्यांना पाहिजे. शेवटी प्रत्येकाला घोडा मैदान समोर आहे. आता त्यांना चाळीस पाहिजे, त्या चाळीस देऊ शकत नाही. त्यांना वीस पाहिजे किमान, त्याही वीस देऊ शकलो नाही. भारतीय जनता पार्टी हा मोठा पक्ष आहे, त्यामुळे आम्ही त्यांना सात देऊ शकलो. सातमध्ये आम्ही इमानदारीने कुठलेही कॅन्डिडेट दिले नाही. त्यांनी त्याच्याविरुद्ध कॅन्डिडेट टाकले, त्यांना जास्त कॅन्डिडेट पाहिजे होते. मला असं वाटतं आता तो विषय संपलेला आहे. आता या विषयात आम्हाला पळायचं नाही. पालकमंत्री म्हणून मी माझी जबाबदारी पार पाडली. मी नवनीत राणाजीकडेही गेलो, रवी राणाजीकडेही गेलो. मी शिवसेनेच्या नेत्याशी खूप वेळ चर्चा केली नागपूरमध्ये. माननीय आपले जगदीशभाऊ गुप्ताजी आणि सर्वच आम्ही नागपूरमध्ये दोन तीन तास बसलो, त्यांच्याशी चर्चा केली. शेवटी महायुती चर्चा करावी लागतं, त्यामुळं आम्ही सर्वांशी बोलूनही काही महायुती झाली नाही. आता आमच्यासमोर एकच टार्गेट आहे, भारतीय जनता पार्टीचा जो कार्यकर्ता कमळावर उभा आहे त्याला हंड्रेड पर्सेंट ताकद देऊन निवडून आणणे, हाच अजेंडा आता आमचा आहे.